नमस्कार, मी साजिरी जोशी आणि BaiTujhyapaayee या वेबसिरीजमध्ये मी अहिल्याची भूमिका करते. तर ही वेबसिरीज फक्त स्त्री शिक्षण, समानता, मासिक पाळी याबद्दल नसून ती एका छोट्या मुलीची, छोट्या गावातली स्वप्नांबद्दलची ही गोष्ट आहे. ही एक मुलगी जी एक स्वप्न बघू म्हणजे बघतीये आणि तिला असं लक्षात येते की तिच्या गावात ते स्वप्न बघणं, स्वप्न साकार करणं तर लांबची गोष्ट, पण बघणंही खरं तर चुकीचं मानलं जात आहे. तर ती ते तिचं स्वप्न पूर्ण करते का? त्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने जाताना ती गावात काही बदल घडवून आणते का, ज्यामुळे बाकीच्या मुलींचीही, रादर बाकीच्या सगळ्यांचीच स्वप्न पूर्ण होतील, याबद्दलही, या तिच्या प्रवासाबद्दलचीही गोष्ट आहे. तर मला काम करताना खूपच छान वाटलं, फार कमाल अनुभव होता. आमचे दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी नॅशनल अवॉर्ड फिल्ममेकर आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करताना आणि क्षितिताईबरोबर, क्षिती जोगबरोबर, ती एवढी सिनियर अभिनेत्री आहे, तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना फारच कमाल वाटलं आणि खूप आनंददायी अनुभव होता. मला वाटतं की आमची सिरीज BaiTujhyapaayee 31 ऑक्टोबरला मराठी ZEE5वर येते. तर सगळ्यांनी आपापल्या छोट्याशा स्वप्नांसाठी, जी आपण पूर्ण करू शकलो, पूर्ण करू शकलो नाही, आणि या समाजातल्या प्रत्येक स्त्रीसाठी आणि तिच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या अनेक स्त्रियांसाठी सगळ्यांनी पाहावी अशी वेबसिरीज आहे. त्यामुळे तुम्ही नक्की 31 ऑक्टोबरपासनं ही BaiTujhyapaayee आमची वेबसिरीज नक्की बघा.